कंधार शहरातील महिलांच्या वतीनं आज नगरपालिकेमध्ये या मांडण्यात आला कंधार शहरातल्या अनेक समस्या आहेत ज्याच्यामध्ये रस्ता नाली पाणी या सगळ्या समस्या उद्भवलेल्या आहेत कंधार शहरातील नगरपालिका प्रशासन सर्व स्तरावर अपयशी ठरलेला आहे सर्वात महत्त्वाचा काळ म्हणजे हा सणासुदीचा काळ असतो उद्या हरतालिका आहे परदेशी गणेश उत्सव आहे नंतर नवरात्र आहे या संदर्भात महिलांनी अनेक सूचना अनेक कर्मचाऱ्यांकडे केल्या होत्या परंतु त्या पूर्ण झाल्या नाहीत त्यामध्ये परिसराची स्वच्छता असेल सोचे शौचालयाची स्वच्छता असेल पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असेल परंतु हा प्रश्न कुठेतरी सॉल्व्ह झाला नाही तर त्याचं निरासरण झालं नाही म्हणून या सगळ्या आज महिला या ठिकाणी आलेल्या आहेत कर्मचाऱ्यांना येताना त्यांनी सांगितलेलं आहे की ह्या ज्या गोष्टी आगामी काळामध्ये जर नाही झाल्या तर सगळ्या महिला या ठिकाणी येऊन ठे आंदोलन करणार आहेत नगरपालिकेमध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी राहत नाही नळाला फिल्टर ब्लिचिंग पावडर व्यतिरिक्त पाणी येत नाही काही ठिकाणी डायरेक्ट बोरचं पाणी येते काही ठिकाणी डायरेक्ट विहिरीचं पाणी येते अशा परिस्थितीमध्ये नाग नागरिकांच्या आरोग्याशी नगरपालिका खेळत आहे त्या पद्धतीनं नरेंद्र मोदी सांगतात की स्वच्छ भारत सुंदर भारत अशा परिस्थितीमध्ये कंदा शहरातल्या नाण्या रस्त्यावर कचरा मोठ्या प्रमाणावर साचला आहे जे सार्वजनिक शौचालय आहेत त्याची डागडूगी किंवा दुरुस्ती नाही त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही रस्त्यावर झाडलोट केलेलं नाही अशा अनेक समस्या ज्या कंदा शहराला ग्रासलेल्या आहेत त्या संदर्भात या महिलांच्या वतीने आज नगर परिषदेमध्ये एक निवेदन दिलेलं आहे आणि या सगळ्या ज्या त्यांच्या मागण्या आहेत ते आगामी काळात त्यांनी आगामी काळात म्हणण्यापेक्षा दोन दिवसामध्ये त्यांनी पूर्ण करत अशा त्यांनी मागणी केलेली आहे मजुरी पाणी आणाव कधी इतकं घाण पाणी येते मग त्याच्यामध्ये आम्ही परत चलवाव कसं आमची परिस्थिती तेच आमच्या मागणी आहे एवढं की आम्हाला पाणी स्वच्छ पाहिजे आणि वेळेवेळे आम्हाला पाणी पाहिजे जे पाणी सोडायला ते आमच्याकडून खूप बोलतात मग दहा मिनिटं जर तुम्हाला सोडा म्हणलं पाणी तर काय फरक आहे का त्यासाठी आम्हाला पाणी व्यवस्थित पाहिजे आम्ही मजुरी करणार पाणी भराल का मजुरीला जावं कुठं आम्ही एकतर पण पाणी भरायला बसलं तर मजुरीवाला आम्हाला येऊ देत नाही ना मग त्याची हजेरी कमी करते ते ना आमची ही आमची मागणी आम्हाला पाहिजे पाणी पियायच्या यो योग्य आहे का नाही नाही पाणी प्यायचं योग्य नाही गहन पाणी आहे